श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 म्हणजेच सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घरामध्ये घट बसवले जातात, देवी विराजमान झालेली असते आणि या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री किंवा व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असतात. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्या नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकून पण करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं आणि संयमाचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना आणि सेवा करतो त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकून पण करायची नाहीत. जर का तुम्ही या नियमांचं पालन केलं, तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळतं, तुमचं व्रत देखील पूर्ण होतं. तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होत असते. तर या दिवशी अनेकजण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात आणि सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा करत असतात, सेवा करत असतात. त्यामध्ये देवीचा मंत्र जप असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिवा आहे, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. अखंड 9 दिवस देवीची मनोभावे सेवा, पूजा, आरती केली जाते. वेगवेगळे नैवेद्य दाखवले जातात. घटस्थापना करताना देवीसमोर घटस्थापन केला जातो. अशा काही ना काही सेवा करणं आपलं चालूच असतं. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळा अशा पण सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकून पण घालायचे नाहीत, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभकार्यामध्ये किंवा पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळेच आपण जी काही सेवा करत असतो त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या रंगाचे कपडे चुकून पण घालू नका. उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तांनी नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करायचे. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य असल्यामुळे तुम्ही शक्यतो हा कलर घालण्यासाठी टाळाच. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घट बसलेले असतात, अखंड दिवा असतो.
साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये का होईना वास करत असते. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय आणि प्रसन्न ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकून पण भांडण, तंटा, वादविवाद, कटकटी, अपशब्द बोलणं टाळायचं आहे. शिव्याशाप देणं अवश्य टाळायचं किंवा इतरांशी खोटं बोलणं, वाद रागावणं, एकमेकांवरती चिडचिडपणा करणं अशा गोष्टी करणं जे आहे ते शक्यतो टाळाच. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहा. या उलट आपल्याला 9 दिवसांमध्ये देवीची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये आपलं मन एकाग्र करा, कारण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपलं मन जर आपण देवीच्या सेवेमध्ये लावलं तर त्याचा आपल्याला चांगला असा अनुभव मिळतो, त्याचं आपल्याला चांगलंच फळ भेटतं. म्हणून आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नका, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि एकीकडे आपण असं काही कृत्य करतो की आपल्या केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळतच नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण करणं शक्यतो टाळायचं. यातून हे पण सिद्ध होतं की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो आणि आपलं मन दुसरीकडे चांगल्या कार्यामध्ये घालवू शकतो. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा आहे, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणीही प्राणी जसे की गाय, कुत्री, मांजर आले तर त्यांना आपण थोडे का होईना काहीतरी खायला द्यायचं आहे. कोणी दारामध्ये भिक्षुक आला तरीसुद्धा आपण त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. किमान थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्कीच द्यायचं. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही काही ना काही देऊ शकता. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता किंवा चहा, दूध, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते. देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळं या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणालाही रिकाम्या हातानं पाठवायचं नाही. त्यामध्ये जर एखादी सुवासिनी स्त्री आली तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्या. तर हे पण तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो, त्यामुळे काही नियम पाळणं गरजेचंच असतं. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही चुकूनही नखे कापू नका. पुरुषांनी दाढी करायची नाही. ज्यांना नखं कापायचे आहेत किंवा दाढी करायची आहेत त्यांनी नवरात्र सुरू होण्या अगोदरच, एक दिवस अगोदरच या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही नवरात्र संपल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. परंतु नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. तसेच पुढचा नियम जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते, मासिक धर्म येतो किंवा घटस्थापना केल्यानंतर 2-3 दिवसानंतर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी करायला सांगायचं.
मात्र शक्यतो तिथे तुम्हाला चुकून पण जायचं नाही, स्पर्श करायचा नाही, कारण देवीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये एखादा पुरुष असेल, एखादी व्यक्ती असेल किंवा शेजारची एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला हे 2-3 दिवस जोपर्यंत तुम्हाला अडचण आहे, 4 दिवस, तोपर्यंत तुम्हाला घटाला पाणी, माळ, नैवेद्य किंवा आरती जी आहे तर ती करून घ्यायची आहे. जर नवरात्रीच्या दरम्यान स्त्रियांना मासिक धर्म आला तर त्या स्त्रीने पूर्ण 5 दिवस विटाळ जो आहे तो मासिक धर्म जो आहे तो पाळायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची. त्याचबरोबर पुढचा नियम हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेले आहे आणि या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता आणि स्वच्छतेला आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही, तसेच घराच्या बाहेर जाऊनसुद्धा मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळायचं आहे. एखाद्या व्यक्तीला उपवास असेल किंवा नसेल पण बाकीच्यांनी ह्या नियमांचं पालन करायचंच आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण घरात अखंड दिवा लावलेला आहे. अखंड दिवा लावलेला असताना कोणीही आपल्या घराला लॉक लावून जायचं नाही, कुलूप लावून जायचं नाही. जर काही महत्त्वाच्या कामानिमित्त किंवा प्रवासासाठी तुम्हाला जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य हा नक्की असावा, कारण अखंड ज्योत ही पेटलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची तुम्हाला विशेष अशी काळजी घ्यावीच लागते. जर तुम्ही नोकरी करत असाल, दोघेही नवरा बायको नोकरीला जात असाल तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला सकाळी जाताना अखंड दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे. दिव्याची काळजी ही दिव्याची जी काजळी आहे ती काढून घ्यायची, तसेच दिव्याला हवा लागणार नाही याची विशेष काळजी घ्या. तुम्ही मग जाऊ शकता. संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून तुम्हाला पुन्हा एकदा अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, दिव्याची काजळी काढायची आहे. त्यानंतर ज्यांचे नवरात्रीचे 9 दिवस उपवास असतो तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळायचं. अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावं. जमिनीवर झोपू शकत नसेल तर तुम्ही चटईवर झोपू शकता, परंतु चुकूनही तुम्हाला गादी किंवा बेडवरती झोपायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्हाला चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात वापरायच्या नाहीत, ज्यामध्ये चप्पल असेल, पर्स असेल, बेल्ट असेल किंवा तुमचा शूज असेल, तशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला या नवरात्रीमध्ये वापरायच्या नाहीत, कारण या वस्तू अशुद्ध मानल्या जातात. जनावरांच्या कातड्यांपासून या वस्तू बनवलेल्या असतात, तर त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्हाला या वस्तू विकतही घ्यायच्या नाहीत आणि तुम्हाला वापरायच्या पण नाहीत. तसेच घरातील पुरुषांनी चुकूनही महिलांचा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनादर करायचा नाही, त्यांना वाईट बोलायचं नाही किंवा स्वतःला एखाद्या स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा अनादर करू नका, तिला वाईट बोलू नका, कारण नवरात्र हा एक असा सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती असणाऱ्या महिलांचा आधार करणारा आहे. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचा रूप आहे, त्यामुळे या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करावा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही कांदा लसूण खाऊ नका, कारण धार्मिक ग्रंथामध्ये कांदा आणि लसूण हा तामसिक आहार म्हटला आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यायचा आहे. तामसिक पदार्थ न खाता मातेची सेवा करायची, त्यामुळे शक्यतो जेवढा पाळता येईल तेवढा हा नियम पाळायचा आहे. आपल्याला पाळण्याचा प्रयत्न जो नियम आहे तो आपल्याला पाळायचाच आहे, प्रयत्न करा. नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये चुकूनही कांदा लसूण वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता तर त्यामध्ये कांदा लसूण नसणार याची तुम्हाला काळजी घ्यावीच लागणार. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्य हे आवर्जून पाळायचं आहे. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश देखील म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला 9 दिवस जो आहे तर तो चुकूनही हलवायचा नसतो. तसेच जो अखंड दिवा असतो तर तो सुद्धा आपल्याला 9 दिवस विझू द्यायचा नाही आणि तो अखंड दिवासुद्धा आपल्याला हलवू द्यायचा नाही. त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल तर या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. नवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला घरामध्ये घटस्थापना करायची आहे. तसेच त्याच दिवसापासून व्रताला सुरुवात करायची आहे. तसेच उपवासाचा संकल्प करूनच घटस्थापना जी आहे तर ती करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी देवी देवतांची टाक असतात तर ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्या दिवशीच आपण सर्व देवतांना स्वच्छ स्नान घालून त्यांची विधिवत पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन करायचे आहेत. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी सकाळी सर्व देवतांना स्वच्छ करून त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना करायची आहे. तर ती जर तुम्ही केली त्यांची पूजा करायची असते, मात्र त्याआधी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही देव हलवायचे नसतात, कारण देव जे आहेत ते हे देखील नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. तर असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुढचा जो नियम आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करू शकतो किंवा 9व्या दिवशी आपण नवमीला सप्तमीला कन्यापूजन करत असतो. तर अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना सुद्धा बोलवतात, पण तसं न करता 1 ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलींना तुम्ही 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण जेवायला घालू शकतो. कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे, कारण अशा मुलींना मासिक धर्म आलेला नसतो, म्हणून अशा मुलींना कुमारिका म्हणून आपल्याला पूजायचं असतं आणि त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलावून त्यांचं कन्यापूजन जे आहे तर ते आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर पुढचा प्रश्न हा देखील बऱ्याच जणांना पडलेला असेल की तो म्हणजे घटस्थापना केलेली आहे, तुमच्या 9 दिवसाचे उपवास सुरू आहेत आणि अशातच जर तुम्हाला सुतक पडलं तर नक्की काय करायचं? तर बघा, तुम्हाला अशा वेळेस सुतक पडलं तर तुम्ही उपवास हे पूर्ण करायचे आहेत, परंतु घरामध्ये जी घटस्थापना केलेली आहे तर त्याची पूजा तुम्हाला इतरांकडून करून घ्यायची आहे. तुम्हाला हातही लावायचा नाही. दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन तुम्हाला इतरांकडूनच करून घ्यायचं आहे. तुम्ही तिथे कोणतीही पूजा किंवा दिवाबत्ती जी आहे तर ती अजिबात करू नका. माळ पाणी घटाला माळ पाणी करू नका. तसेच कोणत्याही गोष्टीला तुम्हाला हात लावायचा नाही. फक्त जे तुमचं व्रत जे आहे तर ते तुम्हाला 9 दिवस पूर्ण करायचं आहे आणि जी सेवा आहे तर ती तुम्हाला इतरांकडूनच करून घ्यायची आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.